चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
राज्यस्तरीय लोकशाहीर आण्णा भाऊ साठे समाजगौरव पुरस्कार संपादक रविराज ऐवाळे यांना जाहीर. एक ऑगस्टला पत्रकार भवन, पुणे येथे होणार वितरण. कोल्हापूर जिल्ह्यातील अग्रगण्य दैनिक अप्रतिम या वर्तमानपत्राचे संपादक रविराज कृष्णा ऐवाळे यांना यंदाचा राज्यस्तरीय लोकशाहीर आण्णा भाऊ साठे पुरस्कार जाहीर झाला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊंच्या जयंतीनिमित्त या पुरस्काराचे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पत्रकार भवन, पुणे येथे देशाच्या एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये सेवा बजावलेले निवृत्त कर्नल माननीय श्री सुरेश पाटील, पॅन्थर आर्मी स्वराज क्रांती सेनेचे संस्थापक श्री फिरोज मुल्ला सर, श्री संतोष आठवले यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण होणार आहे. दैनिक अप्रतिमच्या माध्यमातून रविराज ऐवाळे यांनी सामाजिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. महाराष्ट्र राज्यातील पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती संघटना यांच्या वतीने दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. यंदा हा पुरस्कार विविध मान्यवरांना जाहीर झाला असून कोल्हापूर जिल्ह्यातून रविराज ऐवाळे यांना जाहीर झाला आहे. हा पुरस्कार आमच्यासाठी प्रेरणादायी व प्रोत्साहन देणारा असेल, असे मत संपादक रविराज ऐवाळे यांनी हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल व्यक्त केले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.